SHIVTEJ POULTRY या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवी मुंबई येथे उम्मेद अभियानांतर्गत दिनांक सतरा ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबर या दरम्यान CIDCO एक्झिबिशन सेंटर येथे संपूर्ण महाराष्ट्रामधून महिला, महिला बचत गट, महिला फार्मर प्रोड्युसर कंपनी यांच्यामार्फत पंधराशेपेक्षा जास्त स्टॉलची उभारणी करण्यात येणार आहे. या स्टॉलवर आपण बचत गटामार्फत गावाकडे बनवलेल्या सर्व वस्तू जसे की चटणी, मसाले, काळा मसाला, लोणचे, गृहोपयोगी वस्तू, दुधाचा खवा, पेढा, बर्फी अशा अनेक महिला बचत गटामार्फत बनवलेल्या वस्तू खरेदींचा योग येणार आहे. तरी चला तर मग या महिलांच्या अभियानात सामील होऊन काही ना काही वस्तू नक्की खरेदी करून त्यांना आर्थिक प्रोत्साहन देऊयात. तसेच त्यांना उद्योग उभारणीत आलेल्या अडचणी समजून घेऊन त्याच्यावर केलेली मात ही पण जाणून घेऊ. त्यांचे मनोबल व आर्थिक स्थैर्य वाढवण्यास मदत करू. अशा विविध उपक्रमाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.